नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे बाजारभाव पडण्याची जी काही प्रमुख कारणं आहे त्या कारणाची चर्चा करणार आहोत. त्यासोबत आणखी किती दिवसांनी टोमॅटोचे दर चांगल्या प्रकारे वाढू शकतात, त्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची कशी काळजी घ्यावी, कसं नियोजन करावं याविषयी पण चर्चा करणार आहोत. त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपला आजचा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे काही शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये टोमॅटोचे दर पडण्याची जी काही प्रमुख कारणं आहे त्या कारणाविषयी. सध्या जरी आपण राज्यातल्या प्रमुख बाजार समित्याचा विचार केला तर या बाजार समित्यांमध्ये टोमॅटोला साधारणतः 8 रुपयापासून 10 रुपये प्रति किलो एवढा दर आपल्याला मिळताना दिसतोय आणि एवढा दर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना सहजासहजी परवडणारा नाही आहे, कारण टोमॅटो लागवडीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये खर्च खूप येत असतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे 8 रुपये ते 10 रुपये जो दर आहे हा शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत परवडणारा नाही आहे. परंतु ही परिस्थिती उद्भवण्यामागं कोणकोणती कारणं आहे, तर सध्या बाजारामध्ये टोमॅटोची जी आवक आहे तर ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्या तुलनेत मागणी कमी झाल्यानं सध्या टोमॅटोचे दर आपल्याला पडल्याचं पाहायला मिळतं आहे. तर बाजारामध्ये आवक वाढण्याचं जे महत्त्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच तुमचा डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या काळामध्ये टोमॅटोला चांगले दर मिळत होते आणि बाजारामध्ये त्याची मागणी पण चांगली होती. त्यामुळे त्या काळात बऱ्याच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची लागवड केली होती आणि टोमॅटो लागवड केल्यानंतर साधारणतः 65 ते 70 दिवसांनी तोडणीला येतो. म्हणजे तुमचा डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचा पहिला हप्ता या काळात ज्या पण शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केलेली होती तर तो टोमॅटो आता बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे आवक वाढून आपल्याला बाजारभाव पडल्याचं पाहायला मिळतं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच वाढतं तापमान आणि पाण्याचं घटतं प्रमाण. आता याचा थेट संबंध बाजारभावाशी काय, तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः टोमॅटोचा जो तोडा आहे हा दुसऱ्या, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी निघत असतो, परंतु तापमानामुळे मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं आणि पाणी कमी झाल्यानं जो तोडा तिसऱ्या चौथ्या दिवशी निघायला पाहिजे तो दुसऱ्या दिवसावर आलेला आहे. म्हणजे इथं काय आहे की अपरिपक्व फळंसुद्धा तोडणीला येत आहे, टोमॅटो लवकर लाल होतोय. त्यामुळे एकतर टोमॅटोला चांगली शाईन नाही आहे, साईज नाही आहे, त्यामुळे क्वालिटी टोमॅटोची घटलेली आहे आणि ते घटलेल्या क्वालिटीमुळे सुद्धा टोमॅटोचे दर सध्या आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. त्यासोबत जे काही बाहेर राज्यातून टोमॅटोची आवक होती आहे, त्यामुळे सुद्धा टोमॅटोचे दर मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कमी झालेले आहे. परंतु आणखी हे दर किती दिवस असे राहू शकतात आणि किती दिवसांनी टोमॅटोचे दर चांगल्या प्रकारे वाढू शकतात? तर शेतकरी मित्रांनो, ही परिस्थिती आणखी किमान 15 ते 20 दिवस जैसे ते राहण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर जवळपास म्हणजे 15 मे नंतर हळूहळू टोमॅटोचं मार्केट हे सुधरू शकतं शेतकरी मित्रांनो. कारण काय की आता जानेवारी फेब्रुवारीमधला जो टोमॅटो आहे किंवा तुमचा डिसेंबर जानेवारीतला जो टोमॅटो आहे तो आणखी 15-20 दिवसामध्ये रिव्हर्स कंडिशनमध्ये जाणार आहे. त्यामुळे बाजारामध्ये टोमॅटोची आवक घटू शकते आणि 15 मे नंतर टोमॅटोला चांगला दर हा मिळू शकतो. त्यानंतर पुढचे जे महिना दीड महिना आहे तर शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केलेली आहे किंवा महिना 15 दिवसात ज्या शेतकऱ्यांचा टोमॅटो तोडणीला येणार आहे, तर अशा शेतकऱ्यांनी आपल्या टोमॅटो पिकाची चांगल्या प्रकारे काळजी घ्यावी. खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन चांगलं ठेवावं, जेणेकरून टोमॅटोची क्वालिटी कमी होणार नाही, उत्पादन कमी होणार नाही आणि आपल्याला पुढे येणाऱ्या काळात जो भाव मिळणार आहे त्यातून चांगला नफा होईल. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच जे पण शेतकरी Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे, परत सांगतो, अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल हा प्रेस करावा शेतकरी मित्रांनो.